आपण पाहत आहात साई इंटरनॅशनल स्कूल अँड जूनियर कॉलेज लखमापूर येथे ग्रँड निबंध स्पर्धा उत्साहात संपन्न झाली साई इंटरनॅशनल स्कूल मध्ये विद्यार्थ्यांच्या कला वाव देण्यासाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात याच अनुषंगाने गेल्या आठवड्यात आपल्या साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज मार्फत ग्रँड निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत आपल्या कामगिरीची छाप उमटवली आणि चांगल्या मार्कांनी विजेते देखील झाले या स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला या अनुषंगाने प्रत्येक वर्गातून प्रथम तीन विषये ते निवड करून संस्थेचे संस्थापक आदरणीय शशिकांत अहिले सर यांच्या हस्ते बक्षीस देऊन गुणगौरव करण्यात आला या प्रसंगी श्री अहिले सरांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांमध्ये कौतुकांचा वर्षाव केला आणि यापुढे देखील विविध स्पर्धांच्या किंवा परीक्षांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला जाईल असे नमूद केले आणि या सर्व विषय विद्यार्थ्यांसाठी लक्ष्मी कार्पोरेशन सोयगाव मालेगाव प्रॉपरायटर दिग्विजय अशोक बच्चाव सर सा, यांच्या सौजन्याने बक्षिसे देखील प्राप्त झाली बागला वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागोल